Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक सममिती यावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता प्रतिबिंब सममिती यामध्ये सराव संच 20 हा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. आता खाली पहिलं गणित आहे, खालील आकृत्यांचे सममिती अक्ष दाखवा, एकापेक्षा जास्त सममिती अक्ष कोणत्या आकृतीत आहेत. आता बघा, याला तुम्हाला काय सममिती अक्ष दाखवायचे. आता पहिल्यांदा हे आकृती, पहिली आकृती, याचे सममिती अक्ष काढू आपण. आता याला दोन सममिती अक्ष आहेत बघा, दोन कसे दोन, हे पहा, हा एक सममिती अक्ष आहे, हा एक सममिती अक्ष आहे. याला किती आहेत? या आकृतीस दोन सममिती अक्ष आहेत. बघा आता हे त्रिकोणाला, बघा, हा एक, हा दोन, बघा समभुज त्रिकोणाला तीन सममिती अक्ष आहेत. आपल्याला किती आहेत बघा नीट, ह्या त्रिकोणाला तीन सममिती अक्ष, हे एक, हे दोन, हे तीन, ह्याला हे एक, ह्याला हे दोन. आता याला एकच सममिती अक्ष आहे बघा, दोन समान भाग पडणार आहे पाहिजे. हे पहा, एकच, किती सममिती अक्षाला? एकच. या आकृतीस एकच, इथं पुढे सममिती अक्ष आहे. झालं? आता पुढचे बघा, आता ह्याला किती सममिती अक्ष आहेत आपल्याला बघायचं आहे. आता ह्या आकृतीला किती सममिती अक्ष आहेत? यालाही दोन आहेत, दोन आहेत नाही. ह्याला किती निघतात बघू आता आपण. बघा, हा पहिला सममिती अक्ष, आता हा दुसरा सममिती अक्ष, हे पहा, हा दुसरा सममिती अक्ष, हा पहिला, हा दुसरा सममिती अक्ष. लक्षात आलं? हे पहा, हे असं काढल्यानंतर वरचा आणि खालचा दोन समान भाग झाले, असं काढल्यानंतर इकडे समान भाग झाले. आता पुन्हा हे पहा, एक हा सुद्धा समान, हे पहा हा सुद्धा, लक्षात आलं? हा, आणि हा सुद्धा, हे पहा हा सुद्धा सममिती अक्ष, एक, हे दोन, हा तीन आणि चार. या आकृतीला किती आहेत मग सममिती अक्ष? बघा, या आकृतीस चार सममिती अक्ष आहेत. आता काय म्हणते, सर्वात जास्त बघा, सर्वात जास्त काय म्हणते, एकापेक्षा जास्त सममिती अक्ष कोणत्या आकृतीत आहेत? एकापेक्षा जास्त सममिती अक्ष ह्या तीन आकृतीत आहेत. 1, 2 व 4 आकृतीमध्ये एकापेक्षा जास्त सममिती अक्ष आहेत. याला जी एकच आहे, याला 4 आहेत, याला 3 आहेत, याला 2 आहेत. कळलं? हा, याला 2, याला आणखी यालाही 4 होऊ शकते, एकापेक्षा जास्त. एवढ्या एकाच आकृतीला एक सममिती अक्ष जास्त येणार. लक्षात आलं? हा, आता बघा प्रश्न दुसरा, वहीवर इंग्रजी कॅपिटल अक्षरे लिहा, त्याचे सममिती अक्ष काढण्याचा प्रयत्न करा. कोणत्या अक्षरांना सममिती अक्ष काढता येतो? एकापेक्षा जास्त सममिती अक्षरे असलेली कोणती? आता एक आपण पहिलं शिकलो, आता पाहूया. हे पहा, आपण काढू आपण ए B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. हे इंग्रजी अक्षर आहेत. आता कोणा कोणाला आहे पाहायला, हे इंग्रजी अक्षर आहे ना, हे ए, ह्या एला इथून असं हे पहा, एक सममिती अक्ष काढता येतो एला असा, हे एक, ह्या बीला, ह्या सीला, ह्या डीला, ह्या ईला, ह्या एफला काढता येत नाही, जीला काढ सममिती अक्ष नाही, एचला असा एक, असा एक, एचला दोन, हे आयला झालं. आता जेला काढता येत नाही, सममिती अक्ष जेला काढताच येत नाही, केला हे पा, एलला कुठूनही काढा काढता येत नाही सममिती अक्ष, यमला हे पा, यमला, यनला काढता येत नाही. आता ओला हे एक, हे दोन, तीन, हे चार, ओला एकापेक्षा जास्त काढता येतात. आता पी ला सममिती अक्ष काढता येत नाही, क्यू ला नाही, आर ला नाही, एस ला ह्या पा काढता येतो, एस ला, टी ला ह्या पास हेच ह्याच्यावरूनच काढता येतो टी ला सारखा, हे यू ला काढता येतो, हे व्ही ला काढता येतो, हे डब्ल्यू ला काढता येतो, हा हे पाय हा डब्ल्यू ला काढता येतो, हे यक्स, यक्स ला दोन, हे असा बी काढता येतो, असा बी काढता येतो यक्स. आता वाय, वायला असा एक काढता येतो वायला, झेडला दोन समान ह्या पा असा काढता येतो. मग आता बघा कोणत्या अक्षरांना पहा सममिती एक सममिती अक्ष असलेली अक्षरे. आता कोणते कोणते? A, B, C, D, E. आता हे आ ई झालं, K, M, S, T, T, U, V, W, Y, Z. झालं. आता एकापेक्षा जास्त सममिती अक्ष असलेली अक्षरे कोणते? पहिल्यांदा बघा, हे एच, दोन आहेत की नाही? हे एच, हे आय. आयला असं बी एक काढता येतो ना, असं बी एक काढता येतो आयला. असा आयचे सुद्धा दोन दोन आहेत. के, एल, एम, एन, हे ओ. त्याच्यानंतर हे यक्स. एवढ्यांना एकापेक्षा. आता बघा, अनेक सममिती अक्ष नसलेली अक्षरे. आता सममिती अक्षर नसलेली अक्षरे कोणते सांगा? हे पहिल्यांदा हे एफ, हे जी, हे जे, हे L, N, P, Q, R. ही नसलेली अक्षर आहेत. कळलं की नाही? आणि सर्वात जास्त बघा, ह्या इंग्रजी अक्षरामध्ये, इंग्रजी कॅपिटल अक्षरामध्ये सर्वात जास्त सममिती अक्षर कशाला आहेत? हे पहा, हे काय ओ आहे, ओ आहे ना? आता ओला किती सममिती अक्षर तुम्हाला मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, 1, 2, 3, चार, पाच, सहा, सात, हे आठ. बघा किती अनंत. बघा, ओ ह्या अक्षरास अनंत म्हणजे अनेक, अनंत सममिती अक्ष आहेत किंवा असतात. एवढा एकच हा शब्द आहे ओ असा आहे. ह्या ओ अक्षराला अनंत सममिती अक्ष आहेत. अनंत. ह्या ओला अनंत सममिती अक्षर आहेत. एवढं नाही, आता आणखी आपल्याला काढता येत. आपा हे काढता येत इथं, ह्या पा इथून किती बी काढता येत. ह्या पा इथून आणखी हे पा, हा आता हे पा आणखी इथून कितीही काढा तुम्ही. ह्या पा अनंत. ओ ह्या अक्षरास अनंत सममिती अक्ष आहे. अनंत म्हणजे अनेक, त्याची गणती करता येत नाही एवढे. अशा रीतीने तुम्हाला बघा दोन पेक्षा जास्त अक्षर असलेले कोणकोणते आहेत? एच, I, O आणि एक्स. बघा एच, I, O, x हे दोन पेक्षा जास्त सममिती अक्षर असणारे अक्षर आहेत. चला ठीक आहे. आता तिसरा, दोरा, रंग व घडी घातलेला कागद याचा उपयोग करून सममित आकार काढा. हे आपल्याला काय प्रायोगिक तत्वावर करायचं आहे, आपल्याला घरी करायचं आहे. इथं करून दाखवायचं. पाहिजे कागद घ्या, त्याची अशी घडी टाका, कागदाची घडी करा. कागदाची घडी केल्यानंतर रंग, दोऱ्याला रंग लावा आणि रंग लावलेला दोरामध्ये कागदाच्या मध्यभागी ठेवा, असं झापा, पुन्हा काढा. इकडे कागदावर दोरा रंग उमटलेला दिसेल, इकडे तेवढ्याच अंतरावर, कमी जास्त नाही. अशा रीतीने तुम्हाला हे सममिती आकार दोरा, रंग, घडी घातलेला कागद घेऊन काढता येतात आणि तुम्ही काढावेत. आता चौथा, व्यवहारातील विविध वस्तूचे निरीक्षण करा. झाडाची पाने, उडणारे पक्षी, ऐतिहासिक वास्तूची चित्रे याच्यातील सममिती आकार शोधा व संग्रह करा. आता तुम्हाला जे काही दिसतंय अशा वस्तू जमा करा आणि त्यामध्ये कोणकोणत्या सममिती आकाराच्या वस्तू आहेत ते शोधा आणि तुम्ही संग्रह करून आपल्याजवळ ठेवा, मला दाखवा किंवा तुम्ही ह्याच्यावर पाठवा, मी ते पाहू शकतो. आता अशा रीतीनं तुमचा सराव संच 20 हा संपलेला आहे. सममिती अक्षामध्ये आपण पुढचा भाग आलेखावर सममिती अक्ष काढणे आकृती. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.